मालकीच्या शिवपार्वती लॉजमध्ये उतरलेल्या महिलेचा रूममध्ये घुसून विनयभंग करणारे सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांना हृदयविकाराचा झटका आला असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सपाटे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल असून त्यांचा अटकपूर्व जामीन अर्जावर सध्या कोर्टात सुनावणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मनोहर सपाटे यांना शनिवारी रात्री हृदयविकाराचा झटका आला. यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती त्यांचे निकटवर्तीय दत्ता भोसले यांनी दिली. या दरम्यान विनयभंगाचा गुन्हा दाखल होताच सपाटे यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात आले. सपाटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर अटकपूर्व जामीन जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला. अटकपूर्व जामिनावर सोलापूरच्या न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. या दरम्यान काळात मनोहर सपाटे आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे गेले. पिठापूर येथून सपाटे शनिवारी सायंकाळी सोलापुरात आले. सपाटे यांच्या छातीत दुखू लागलं. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर सहकारी दत्ता भोसले यांनी महादेव गवळे यांनी सपाटे यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती दत्ता भोसले यांनी दिली आहे. सोलापूर शहरातील लकी चौकात सपाटे यांच्या मालकीची शिवपार्वती लॉज आहे. न्यायालय कामासाठी पुण्याहून सोलापूरमध्ये आलेली संबंधित महिला 14 जून रोजी सपाटेंच्या शिवपार्वती लॉजमध्ये उतरली. सपाटे हे 17 जून रोजी मध्यरात्री 12 नंतर संबंधित महिलेच्या रूममध्ये घुसले. त्यावेळी तिची छेडछाड करत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. मनोहर सपाटे राजकीय नेते आहेत, यामुळे कोणीही विश्वास ठेवणार नाही. तसेच शिवपार्वती लॉज हा त्यांच्या मालकीचा असल्याने तिथे CCTV footage नष्ट करता येतील म्हणून संबंधित महिलांनी 24 जून रोजी त्यांचा स्टिंग ऑपरेशन केलं. तो व्हिडिओ पोलिसांना दाखवला. त्यानंतर सपाटेंच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.